बातमी क्रिकेट विश्वातील. टीम इंडियाचा धमाकेदार विजय. ही आताची क्रिकेट विश्वातील मोठी बातमी. भारतीय क्रिकेट संघाने रोहित शर्मा याच्या नेतृत्वात ऑस्ट्रेलिया पीएम इलेव्हनचा पावसाने बाधित सेहेचाळीस षटकांच्या सामन्यात सहा विकेट्सने धुव्वा उडवला आहे. टीम इंडियाने ऑस्ट्रेलिया प्राईम मिनिस्टर इलेव्हनवर शानदार विजय मिळवला आहे. कॅनबेरा येथील मानुका ओव्हल येथे झालेल्या या सराव सामन्यात भारताला विजयासाठी दोनशे एक्केचाळीस धावांचं आव्हान मिळालं होतं. यात सॅम कोन्स्टासने सर्वाधिक एकशे सात धावा केल्या, तर भारताने हे आव्हान चार विकेट्स गमावून सहज पूर्ण केलं. तसेच सेहेचाळीस षटकांपर्यंत भारताने पाच विकेट्स गमावून दोनशे सत्तावन्न धावा केल्या. दुसरा कसोटी सामना हा डे नाईट असून गुलाबी चेंडूने खेळवण्यात येणार आहे. त्या सामन्याच्या अगोदर सराव व्हावा या उद्देशाने नोव्हेंबर तीस ते एक डिसेंबर दरम्यान दोन दिवसीय सराव सामन्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या सामन्यात भारतीय संघाने दमदार विजय मिळवला आहे. या विजयात भारताकडून गिलने सर्वाधिक पन्नास धावा केल्या, तर नितीश रेड्डी बेचाळीस धावांचे योगदान दिले. गोलंदाजीत हर्षित राणाने चार विकेट घेतल्या. ही आताची क्रिकेट विश्वातील मोठी बातमी.